गाडीमध्ये गाडी
काय अवस्था आमच्या गावाची. एक मिनिट, मारा काय मारा जाते, मारा तुम्ही, मारा तुम्ही, मारा तुम्ही, मला मारा तुम्ही, मारा त्यांना, मारा तुम्ही, मारा तुम्ही, मारा का, मारा का, मारा.
काय झालंय, काय झालंय, काय झालं होतं? बोलू द्या ना 2 मिनिटं. हो सर, बोलू द्या फक्त त्यांना, बोलू द्या. हो काय झालंय?
काय प्रकरण आहेत, काय मागणी आहे?
काय नाही, खासापुरी गाव गेल्या 3 वर्षापासून कोर्टाच्या आदेशाने पडलेलं आहे. आम्हाला फक्त शासनाने जागा दिलेली आहे आणि मागासवर्गीय लोकांसाठी घर मंजूर करून दिलेले आहे. परंतु शासन मराठा आणि मुस्लिम लोकांना अजून कुठले घर वगैरे काय दिलेलं नाही. फक्त जागा उपलब्ध करून दिलेली शासनाने. सावंत साहेबांनी आम्हाला मराठा लोकांसाठी आणि मुस्लिम लोकांसाठी 5 एकर जमीन घेऊन दिलेली आहे. पण शासन आम्हाला मागासवर्गीय लोकांना कॉलनी बांधून देतो म्हणून होते. काय काय एक मस्तपैकी असा शासनाला आम्हाला लोणीला प्लॅन दाखवलेला होता, तर प्लॅन त्या पद्धतीने आम्हाला घर बांधून देतो म्हणून होते. पण ते घर तर लांबच राहिले. आम्हाला रस्ता बी नाही, आम्हाला लाईट नाही, पाणी नाही, वीज नाही, काहीच नाही तिथं. गेल्या 3 वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय. मागच्या 1.5 महिन्याखाली माननीय बावनकुळे साहेबांनी या त्याच्या ठिकाणी आम्ही 100 महिला घेऊन आलतो भेटासाठी, आमची दखल घ्यावं म्हणून. त्यांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिले की तुम्ही खासापुरी गावाला जावा, खासापुरी गावातल्या ज्या काही समस्या आहेत त्या संपूर्ण समस्या एका ठिकाणी नोट करा, त्याचा अहवाल तयार करा आणि शासनाला पाठवून द्या. आम्ही त्याच्यावर संपूर्ण पैसा निधी आम्ही त्यांना वितरित करू. पण कलेक्टर साहेब आले नाहीत. नंतर 15 ऑगस्टला, कालच्या 15 ऑगस्टला पालकमंत्री साहेबांना येऊन भेटलो, कलेक्टर साहेब आले नाहीत. मग परत कलेक्टर साहेबांनी माननीय आपल्या पालकमंत्री साहेबांनी कलेक्टर साहेबांना आदेश दिले, खासापुरी गावाला जाऊन भेट देऊन अहवाल सादर केला, त्याचंही पालन कलेक्टर साहेबांनी केलं नाही. म्हणून आमचं असं नाही की आपले शिव आणि कलेक्टर साहेब यांनी दोघांनी संयुक्त खासापूरला भेट द्यावी, ज्या काय समस्या आहेत त्या त्यांनी तात्काळ शासनाला कळवावा. आणि हे कळवत नसल्यामुळं आम्ही या ठिकाणी पालकमंत्री म्हणून भेटवलो होतो. आम्ही काय त्यांनी आम्हाला काय गोंधळ गडबड करायची काय, आम्ही गेलो तर मी पहिलं तर दंडोर घेतलं ना. आमची रास्त मागणी, आम्ही शांततेने मागणी मागते करतोय. पण 2-2 मंत्री महोदयाने जर कलेक्टर साहेबांना आदेश देऊन आणि त्या आदेशाला जर केराची टोकरी जर कलेक्टर साहेब दाखवत असतील, नेमकं कलेक्टर मोठे का पालकमंत्री मोठे?
हा विषय आहे ना. आमच्यासारखीच काय अवस्था होणार आहे? आम्हाला तर काय असं म्हणजे विषयच नाही ना, आमच्या तर कामाची दखलच घेत नाहीत. म्हणून आमची पालकमंत्री महोदयांना आमची विनंती आहे की कलेक्टर साहेबांना त्यांनी आदेश द्यावेत अशी त्यांनी विनंती केली होती. त्यांनी आता तत्काळ आदेश दिलेत.
किती दिवसाचा म्हणजे प्रश्न आहे?
आमच्या 3 वर्षापासूनचा विषय हा. 3 वर्षापासून घर नाहीत. 3 किलोमीटर लेकरांना शाळेला जावं लागतंय. जाण्याची सोय नसल्यामुळे लेकरं शाळेत जात नाहीत. राहण्याची सोय नाही, लाईट नाही, पाणी काहीच नाही हो. वाईट अवस्था आहे. गुडघे एवढं पाणी साचले त्या खड्ड्याने, त्या जमीन लेवल नाही, काय नाही आणि कुठली दखल घेतली जात नाही. किती दिवस आम्ही असं काढायचं? आम्ही या ठिकाणी यायला आम्हाला एक वेळेस 25-25, 30-30 हजार खर्च होतोय. महिलांकडून 500-500 रुपये कॉन्ट्रीब्युशन करायचं प्रत्येक कुटुंबाकडून. इथं घेऊन यायचे 8-8, 10-10 गाड्या. इथं आल्यानंतर अशा पद्धतीची वागणूक, आम्हाला काहीच भेटत नसेल. नुसतं आदेश द्यायचं झालं, त्या आदेशाला कॅरेट करेक्ट दाखवत असेल, आम्हाला काय नाही मिळणार आहे. आम्ही कवर पैसे गोळा करतो. आमचे खायचे उपास मारे लोकांचे, रोजगार नाही आम्हाला लोकांना. कारण काम 200 कुटुंब अशी बेघर की त्यांच्याकडे जमीन जुमून नाही. दिनदयाळ म्हणून त्यांना जागा मिळाली, कारण त्यांना घर नाही म्हणून, म्हणजे जागा नाही म्हणून शासनाचे 50,000 मिळाले जागेसाठी. ही रोजंदारी राहणारे कुटुंब आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही कॉन्ट्रीब्युशन करून पैसे गोळा करून 30-30 हजार रुपये असं प्रत्येक महिना कुटुंबाकडून 500 रुपये गोळा करून हित पण येतोय. 2 वेळेस आम्ही आलोय. 40-50 हजार रुपये आमच्यापर्यंत आता त्या लोकांचा खर्च झाला आहे. आम्ही नेमकं करायचं काय?
कोणत्या तालुक्यामधलं गाव आहे?
परांडा तालुक्यामध्ये खासापूर गाव आहे.
आपलं नाव?
शंकर चांगदेव चव्हाण, माजी सरपंच.
समजा आपल्या मागण्या मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका?
आणि आता आम्ही आता गुरुवारीपर्यंत कलेक्टर साहेबांनी गुरुवारी पालकमंत्री महोदयांना सांगितलं की मी गुरुवारी जातो म्हणून आमच्यासमोर. गुरुवारी जर नाही आलं, सध्या नदी वाहते आमच्या खासापूरची, आम्ही आमचं संपूर्ण लेकराबाळासहित गाव या नदीमध्ये आत्मदहन करणार आहे.
नाव?
शंकर चांगदेव चव्हाण.